नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर पहा, कांदा छान असा परतवून झाला आहे आणि त्यामध्ये आपण घालून घ्यायचा आहे सोडा. इथे सोडा आपल्याला अजिबात स्किप करायचा नाही, ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. आपल्याला अख्खा मसूर बनवताना कांद्यामध्ये सोडा टाकायला अजिबात स्किप करायचा नाही. जर सोडा नसेल तर अख्खा मसूर आपला ढाबा स्टाईल होऊ शकत नाही, म्हणून इथे ही एक टिप्स आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता छान असं 10 मिनिटांसाठी मध्ये मध्ये हलवत पूर्ण कांदा आपला पूर्ण मॅश होईपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे. तर पहा, 10 मिनिटांनीच पाहू आता आपण. तर पहा, 10 मिनिटांनी कांदा किती छान असा सोड्यामध्ये शिजला आहे. पहा, पूर्ण मॅश झाला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. तर पहा, जास्त मसाले नाही आहेत इथे. चवीनुसार मीठ, हळद, घरचा लाल तिखट मसाला गरजेनुसार, थोडीशी कोथिंबीर आणि जिरे आणि धनेपूड एकत्र बारीक केलेली. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जास्त मसाल्यांची गरज लागत नाही. याच्यामध्ये तुम्ही काश्मीरी लाल तिखट पावडरही घालू शकता.
पहा, खूप छान असं टेक्स्चर आलं आहे, सेम धाब्यासारखं. आता यामध्ये मसुरा घालून घ्यायच्या. इथे मी पूर्ण एक रात्र मसुरा भिजवून घेतल्या आहेत. तुम्ही 2 ते 3 तास हे भिजवून घेऊ शकता. आणि मसुरा, दुसरी टिप्स म्हणजे मसुरा शिजवून घालायच्या नाही, भिजवलेलीच तशीच घालून द्यायची याच्यामध्ये. जर तुम्ही शिजवून घातली मसुरा तर जे धाब्याला जी टेस्ट असते अख्खा मसूर ज्या वेळेस आपण खातो तेव्हा ते अगोदरच शिजवून घेतलेल्या मसूरला येत नाही. ही दुसरी टिप्स लक्षात ठेवायची. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. इथे गरजेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. तर पहा, इथे मी 1.5 तांब्या पाणी घालून घेणार आहे मसुरामध्ये. आणि इथे मसुरा आपला शिजणार आहे 20 ते 25 मिनिटं. एवढा वेळ आपण मीडियम फ्लेमवरती अगोदर शिजवून घेणार आणि 10 ते 15 मिनिटानंतर लो फ्लेमवरती शिजवून घेणार आहे. ह्या टिप्स ज्या आहेत त्या छोट्या छोट्या लक्षात ठेवायच्या. पहिले म्हणजे मसूरच्या दुप्पट कांदा घालायचा, सोडा त्याच्यामध्ये वापरायचाच वापरायचा. दुसरे टिप्स म्हणजे ज्या वेळेस आपण मसुरा भिजवून घेत असतो आणि डिरेक्ट घालतो त्यावेळेला तो त्याच्यामध्ये छान असा शिजला जातो. आपण जर कुकरला लावला तर तो पूर्ण जसं पीठ तयार होतं तसं तो तयार होतो. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवायच्या. आता इथे गॅसची फ्लेम आपण हाय ठेवणार आहे. आता आपण ज्या वेळेस लो फ्लेम करणार तेव्हा पाहू 10 ते 15 मिनिटांनी. तर 10 मिनिटांनी पहा किती छान असा अख्खा मसूर दिसत आहे. अजून इथे हा शिजला नाही, ते 50 ते 60% शिजला आहे फक्त. आता इथे आपण गॅसची फ्लेम लो करणार आहे आणि लो फ्लेमवरती आपण 20 ते 25 मिनिटं असं शिजवून घ्यायचं आहे. जितका वेळ तुम्ही लो फ्लेमवरती अख्खा मसूर शिजवाल तितकीच जास्त टेस्ट तयार होते, हे एक लक्षात ठेवायचं. तर पहा, 30 ते 35 मिनिटानंतर ना किती छान असा अख्खा मसूर शिजला आहे. पहा, खूप छान असा ढाबा स्पेशल झाला आहे. पहा, डिस्क्रिप्शनमध्ये हे साहित्य देणार आहे आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. अगदी सोपी सिंपल अशी दाखवली आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.